भारतासाठी एक अतिशय महत्त्वाची घटना घडली आहे. देशातील सर्वात मोठ्या बँक घोटाळ्यांपैकी एक पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याचा मुख्य आरोपी मेहुल चोक्सी याला अखेर बेल्जियममध्ये अटक झाली आहे, असं सूत्रांच्या माहितीनुसार समोर येत आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. ज्या मेहुल चोक्सीने हजारो कोटींची फसवणूक करून देश सोडला होता, देशाला गंडा घातला होता, त्याला आता बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. पण नेमकं काय आहे ही बातमी, कशी झाली ही अटक आणि आता भारतात त्याला परत आणणार का, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. तर मेहुल चोक्सी हा पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याचा मास्टरमाइंड मानला जातो. सुमारे 13,000 कोटीहून अधिक रुपयांच्या या घोटाळ्याने संपूर्ण देशाला हादरवून टाकलं होतं. आणि आता शनिवारी म्हणजे 12 एप्रिल 2025 रोजी बेल्जियम पोलिसांनी मेहुल चोक्सीला अटक केली आहे. ही कारवाई केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे सीबीआयच्या विनंतीवरून झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मेहुल चोक्सी सध्या बेल्जियमच्या तुरुंगात आहे आणि लवकरच त्याच्या प्रत्यार्पणाची प्रक्रिया सुरू होऊ शकते असं म्हटलं जात आहे. खरं तर ही अटक इतकी सोपी नव्हती. गेल्या 2 महिन्यांपासून भारतीय तपास यंत्रणा बेल्जियमच्या एजन्सीशी संपर्कात होत्या. 2018 मध्ये घोटाळा उघडकीस येण्याच्या काहीच दिवस आधी चोक्सी हा भारतातून फरार होऊन अँटिग्वा आणि बार्बुडाच्या बेटांवर गेला होता आणि त्यानंतर तो बेल्जियममध्ये लपला होता. भारतीय यंत्रणांना जेव्हा त्याच्या ठाव ठिकाणाची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी तात्काळ बेल्जियम सरकारला पत्र पाठवून अटक आणि प्रत्यार्पणाची मागणी केली होती. आता मेहुल चोक्सीला अटक कशी झाली? तर मुंबई न्यायालयाने मेहुल चोक्सी विरोधात जारी केलेल्या 2 अटक वॉरंटच्या आधारे बेल्जियम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. हे वॉरंट जवळजवळ 7-8 वर्षांपूर्वीचे म्हणजेच 23 मे 2018 आणि 15 जून 2021 रोजी जारी झाले होते. या वॉरंटच्या आधारेच पोलिसांनी मेहुल चोक्सीला बेल्जियम देशामधील अँटवर्पमधून ताब्यात घेतलंय. खरं तर मेहुल चोक्सी आपली पत्नी प्रीती चोक्सी सोबत तेथे राहत होता. पण इथे एक ट्विस्ट आहे. मेहुल चोक्सीच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की तो गंभीर आजाराने ग्रस्त आहे. त्याला रक्ताचा कर्करोग म्हणजेच क्रॉनिक लिम्फोसायटिक ल्युकेमिया आणि लिम्फोमा आहे आणि त्यामुळे हा इलाज भारतात शक्य नसल्याने तो भारतात परत येऊ शकत नाही आणि याच आधारावर तो बेल्जियमच्या कोर्टात जामिनासाठी अर्ज करणार आहे. मात्र याला सीबीआय आणि ईडी कडाडून विरोध करणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे की चोक्सीने जामीन मिळवण्यासाठी आजाराचं नाटक केलंय. आता ज्या मेहुल चोक्सीला आपण कित्येक वर्ष भारतात आणण्याचा प्रयत्न करतोय, असं त्याने नेमकं काय केलेलं आहे हे आपण जाणून घेऊया. मेहुलने त्याचा पुतण्या नीरव मोदी बरोबर मिळून हा घोटाळा केला. 2018 मध्ये पंजाब नॅशनल बँकेला सुमारे 13,850 कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आला.
मेहुल चोक्सी आणि नीरव मोदी यांनी बँक अधिकाऱ्यांशी संगनमत करून बनावट लेटर ऑफ अंडरटेकिंग LOUS चा वापर करत ही फसवणूक केली. म्हणजेच दोघांनी मिळून बँकेच्या अधिकाऱ्यांबरोबर एक कट रचला, खोटी शपथपत्र सादर केली आणि बँकेचं नुकसान केलं. या घोटाळ्याचा पर्दाफाश झाल्यानंतर दोघेही देश सोडून पळाले. घोटाळा उघडकीस यायच्या 2 महिने आधी 2017लाच चोक्सी आणि याने कॅरेबिया भागातल्या अँटिग्वा आणि बार्बुडा या देशाचं नागरिकत्व घेतलं होतं. जर तुम्ही या देशात पैशांची गुंतवणूक करता तर या देशाचं नागरिकत्व तुम्हाला सहज मिळून जातं आणि याचाच फायदा घेण्यासाठी त्यांनी बार्बुडा हे देश निवडलं. आता यातील नीरव मोदी सध्या लंडनमध्ये तुरुंगात आहे आणि आता मेहुल चोक्सी अटकेत आहे. आता प्रश्न आहे, मेहुल चोक्सीचं प्रत्यार्पण भारतात होणार का, की तो बेल्जियमच्या कोर्टात जामीन मिळवणार? तर यासाठी CBI आणि ED शर्तीचे प्रयत्न करतायत की चोक्सीला भारतात आणलं जावं आणि त्याला कायद्याच्या कठोर चौकशीला सामोरं जावं लागावं. पण चोक्सीचे वकील जामिनासाठी आणि त्याच्या आजाराचं कारण पुढे करत आहेत. येत्या काही दिवसात बेल्जियमच्या कोर्टात यावर सुनावणी होईल आणि त्यानंतरच पुढील चित्र स्पष्ट होईल. आता मेहुल चोक्सीच्या अटकेमुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, कायदा कोणालाही सोडत नाही. कितीही मोठा गुन्हेगार असला तरी एक ना एक दिवस तो कायद्याच्या जाळ्यात सापडतोच. पण यावर तुम्हाला काय वाटतं? मेहुल चोक्सी भारतात परत येईल का, की तो पुन्हा काहीतरी युक्ती करून सुटका करून घेईल? हे तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.